दुपार झाली होती. मी घरामध्ये मोबाईल पाहत बसलो होतो. लगेच माझे वडील आले आणि मला ओरडू लागले, घरातील तर काही काम करत नाही, दिवसभर आपला मोबाईल पाहत घरात बसलेला असतो. त्यावेळेस मात्र आजी पण माझी ओरडू लागली. सगळेच मला घरात नुसतं बसतोय म्हणून खूपच बोलायचे आणि खूपच वाईट साईट शब्द वापरायचे. मला रडूच येत असायचं. माझ्या गावामध्ये कोणी एवढे मित्र नव्हते, न कोणाची ओळख पाळख जास्त होती. त्यावेळेस मी घरातून बाहेर जायचं ठरवलं. मग काय, असंच बाहेर एकदा फिरत असताना गावातील एका बाईसोबत माझी ओळख झाली. ती दिसायला खूप साधी भोळी होती, पण हळूहळू आमची मैत्री चांगलीच घट्ट झाली. मग मी रोज तिच्या घरी जाऊ लागलो. तर एक दिवशी तिच्यात आणि माझ्यात नक्की काय झालं, मग काय, रोज रात्री ती मला घरी बोलवायची. कधी कधी रात्रभर, कधी कधी दिवसभर गेल्यानंतर मला खूप बरं वाटायचं. आणि आमच्यामध्ये नक्की काय काय व्हायचं रात्रभर, ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमित आहे. ही गोष्ट साधारणतः दोन वर्ष पूर्ण झाले असतील ह्या गोष्टीला. मी मात्र आधी शाळेसाठी बाहेरगावी होतो. एका बोर्डिंगच्या शाळेत मी शिक्षण घेतलं. शाळा वगैरे माझी पूर्ण झाली आणि काही दिवस मी बाहेर नोकरी केली. पण लॉकडाऊनमध्ये मी घरी आलो होतो. माझे गावाकडे कोणी मित्र नव्हते. पहिल्यापासून मी बाहेरगावी होतो, त्यामुळे तिकडेच काहीसे माझे मित्र होते. गावात मित्रांसोबत बोलायला मला खूप लाज वाटायची. माझं लग्नाचं आता वय झालं होतं, तरी पण मी खूप शांत स्वभावाचा होतो. पहिल्यापासून मी एकलटक राहिल्यामुळे मला मित्रांसोबत बोलायला पण आता कसं तरी वाटायचं. आमचं खेडेगाव होतं. इथे जास्त करून मुलं पण नसायची. जेवढी माझ्या वयाची होती सगळे कामाला शेतात वगैरे जात होती. माझे घरी शेती वगैरे होती. घरातले सगळे शेतात कामाला जायचे. मला शेतातलं पहिल्यापासून काम पण जमायचं नाही. अंगाने मी धनदाकट आणि धिप्पड होतो. त्या दिवशी पहिल्यांदाच मी शेतामध्ये घरच्यांना मदत करण्यासाठी गेलो होतो. दिवसभर वडिलांसोबत शेतात काम क केलं, मात्र खूपच मला कंटाळा आला होता. माझं सगळं अंग खूपच दुखत होतं, त्यामुळे मी लगेच घरी आलो. घरी आल्यानंतर आजारीच पडलो. दोन तीन दिवस माझे आजारपणामध्ये गेले. त्यामुळे घरच्यांना पण माझी काळजी वाटू लागली. घरचे म्हटले की तू आता शेतामध्ये नको काम करू. एक दिवस शेतामध्ये आला आणि चार पाच दिवस आजारी पडला. उगीच दवाखान्याची भरती. मी म्हटलं की हो, आता तिशी ओरडून चाललो होतो. मात्र लग्नाचा विषय काढला की मी नको म्हणायचो, कारण की माझ्याकडे नोकरी नव्हती, चांगलं काम नाही आणि लग्न करून काय करायचं असं मी घरच्यांना म्हणत असायचो.
दिवसभर आपल्या मोबाईलमध्ये पाहायचो एवढंच काय सर माझा रोजचा दिनक्रम होता. त्या दिवशी दुपारची वेळ होती. सगळे शेतामध्ये गेले होते. मी मात्र एकटाच मोबाईल पाहत बसलो होतो. बाहेर आमच्या थोडीशी गाई गुरं आहेत. खूपच ओरडत होती. मात्र मोबाईलमध्ये माझं लक्ष असल्यामुळे मी त्यांना पाहिलंच नाही. दुपारच्या वेळेस त्यांना चारा आणि पाणी करायचं असतं, मात्र मोबाईलच्या नादात मी सगळंच विसरून बसलो. तेवढ्यातच माझे वडील घरात आले. त्यांच्या गाडीचा आवाज मला आलाच होता. आल्यानंतर मला ओरडू लागले. थोडंसं वाईट शब्द पण त्यांनी बोलले आणि म्हटले की दिवसभर एकतर घरात बसलेलो असतो, घरचंसुद्धा तुला काही करणार करायला येत नाही. बाहेर जनावरं ओरडतेत आणि तू नुसता मोबाईलमध्ये बघत खिदळत बसलाय. त्यांचं हे बोलणं चालूच होतं तोपर्यंत आमची म्हातारी आली, म्हणजे आजी. तिने पण मला बोलायला सुरुवात केली आणि म्हटली की अरे, मी किती उशीर ह्याला हाक मारते तरी एक ना दोन, मुद्दाम ऐकून ना ऐकल्यासारखं करतो. बाहेर जनावरं ओरडतेत, त्यांना पाणी बघायचं तर नाहीच. मात्र हे बोलल्यानंतर मला खूप राग आला. मी बाहेर आलो आणि सगळं पाणी वगैरे गुरांना दावलं, चारा टाकला. घरात आता मला एक क्षणसुद्धा बसू वाटत नव्हतं, कारण की घरी बसलो की घरचे मला नेहमीच ओरडायचे आणि बाहेर पोरात जात नाही काय नाही असे म्हणायचे. म्हणून मग मी गावात फिरायला लागलो. आमच्या गावाच्या साईडलाच एक जुनं मंदिर आहे. नेहमीच तिथे मी जायचो, कारण की तिथे खूप शांतता असायची, कोणी येत नसायचं. ते नदीच्या कडेला मंदिर होतं आणि तिथे जाऊन मी बसलो होतो. त्याच वेळेस दुपारच्या वेळेस मला एक बाई तिथे दिसली. कपडे धुवत असेल कदाचित आणि ती नदीच्या कडेला होती. त्यावेळेस ती असताना मी तिला पाहू लागलो. ती हळूच टक लावून माझ्याकडे पाहत होती. काय माहीत तिला माझ्यामध्ये एवढं काय दिसत होतं, पण टक लावून ती माझ्याकडे अचानक पाहायची आणि तिचे कपडे वगैरे धुत होती. मी मात्र मोबाईल पाहायचो. चांगलाच दुपारच्या वेळेस ऊन होतं आणि वाऱ्याची थंड झुळूक पण चांगलीच चालू होती. नदीला पाणी तसं खूप कमी झालं होतं, कारण की ते पावसाळ्याचे दिवस होते. पण एवढा इकडे पाऊस झाला नव्हता. ऐनवेळी उन्हाळ्यात नदी मात्र कोरडी पडणारी. आता चांगलंच नदीला मोजकं असं पाणी येत होतं. दुपारच्या वेळेस तिथं कोणीसुद्धा नव्हतं. मी झाडाखाली निवांत बसलो होतो. त्यावेळेस ती मला पाहत होती. पाहता पाहता माझ्या बाजूला आली. बाजूच्याच असलेल्या त्या जुन्या लाकडांच्या वरती तिने कपडे वाळत घातले. पलीकडं ती ती काहीतरी करण्यासाठी गेली. हळूच मी पण तिला पाहत होतो. नंतर सगळं उरकल्यानंतर येऊन माझ्या बाजूला बसली आणि कुठलं हो तुम्ही, नवीन दिसताय असं ती मला म्हटली. साधारणतः अगदी तिशी ओलांडली असेल तिने. दिसायला मात्र अगदी सावळी होती.
पण अगदीच तिच्यामध्ये वेगळेपणा होता. शरीर काठीने चांगली धनधाकट होती हे मात्र नक्की होतं. मी माझं नाव सांगितलं, अमित. वरच्या अंगाला राहतो तिकडे शेताच्या कडेला. त्यावेळेस तिने माझ्या घरच्याचं नाव घेतलं आणि त्यांचं का तुम्ही? मी म्हटलं हो. कधी दिसत नाही, कुठे असता? मी म्हटलं की मी बाहेरगावी होतो, पण आता इथेच आहे. दोन तीन वर्ष झाली. होय का? तरी काही गाठभेट नाही, कधी दिसले नाहीत म्हणून म्हटलं हो, असं ती मला म्हणाली. येऊन मी जिथे झाडाला बसलेलो तिथे बाजूला झाडाला बसली. तिने हातामध्ये पिशवी आणली होती. तिने भाकरी काढली आणि म्हटली, जेवायचं तुम्हाला? मी म्हटलं नको नको, जेवा तुम्ही. ती जेवण करत होती. मी म्हटलं आता जेवताय तुम्ही? त्यावेळेस ती म्हटली हो, गुर आणलेत तिकडे बांधलेत, मग येताना आज मी धुणं घेऊन येते. घरातलं होस तोपर्यंत उशीर होतो म्हणून इकडे धुणं धुवून गुरं पण राखते मी. आता भूक लागली, सकाळी जेवलीच नाही कसलीच, असं त्या मला म्हणाल्या. तिने जेवली माझ्यासमोर बसूनच. आम्ही बोलू लागलो. पहिल्यांदाच मी कोणाला एवढं मन मोकळेपणाने बोलत होतो. नाहीतर गावातल्या कुणाला बोलायचं म्हटल्यावर मला खूप लाज वाटायची. कारण की एवढी कोणाशी जवळीक नव्हती ना, एवढी कोणाशी ओळख पण नव्हती माझी. तिला मात्र बोलताना काय माहीत मी मनमोकळेपणाने बोलत होतो. गावामध्ये तरी मोजकीच माणसं होती. मी त्यांना त्यांचं नाव विचारलं. त्यावेळेस तिने तिचं नाव शोभा म्हणून सांगितलं. ती म्हटली की मी एकटीच राहते, माझं म्हातारी आहे म्हणजे आई, आणि ती मात्र घरीच असते. तिला दिसत नाही आणि चालता वगैरे एवढं येत नाही, त्यामुळे घरी ती बसते. मी मात्र जनावरं वगैरे राखते आणि त्याच्यावर घर चालतं. दिसताना तर ती लग्न झाल्यागत दिसत होती. मी तिला विचारलं, आणि मालक काय करतात तुमचे? त्यावेळेस ती म्हटली की मालक माझं तसं मी नांदले नाही जास्त दिवस, माझं आणि सासरच्या लोकांचं पटायचं नाही. तेव्हापासून मग काय मी माझ्या इकडेच माहेरीच राहते, हेच माझं माहेर. मी म्हटलं होय का? आम्ही थोडा वेळ बोललो आणि नंतर मात्र ती निघून गेली. तिने बाजूलाच कपडे टाकले होते, ते पण गोळा करून त्या बकेटमध्ये भरले आणि गेली. मला मात्र इथे येऊन तास दोन तास झालं होतं. आता झोप पण चांगलीच लागली होती, म्हणून मग मी मी माझं तिथेच अंग टाकलं आणि चांगलंच झोपी गेलो. संध्याकाळी पाच सहा वाजता मी घरी गेलो आणि त्यावेळेस घरातले म्हटले की एवढा वेळ कुठे गेला होता? मी तर ठरवलं होतं की यांना आजपासून जास्त बोलायचंच नाही. मी काही जास्त बोललोच नाही. घरात गेलो आणि घरात संध्याकाळचं गुरांचं चारा नंतर धारा वगैरे काढल्या, दूध डेअरीचं घालून मी घरी आलो. घरी आलो, जेवण केलं आणि नंतर झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी घरातलं उरकलं आणि लवकरच घरातून दहा वाजता निघून गेलो आपल्या काल बसलेलो त्या ठिकाणी. मात्र ती आलीच नव्हती बाई, जिला मी काल पाहिलेलं ते.
नंतर दुपारी ती आली. दुपारी आल्यानंतर म्हटली, काय हो, आज लवकर आलात? मी म्हटलं हो. पुन्हा आमची भेट झाली. आता आम्ही रोजच भेटू लागलो होतो. मला पण तिला कधी भेटतोय असंच होऊ लागलं होतं. मनातून एका बाजूने जणू काही माझी तिला आणि तिची मला एक आसच लागली होती भेटीची. एक दिवशी संध्याकाळी तिने मला तिच्या घरी यायला सांगितलं. पहिल्यांदाच मी तिच्या घरी जात होतो. मात्र घरच्यांना हे काही माहीत नव्हतं मी कोणाला भेटतोय ते. पण मला त्यांना सांगायचं पण नव्हतं, अजूनच माझ्या ओरडतील. मी एकटाच गेलो. मित्राकडे चाललोय म्हणून घरी सांगितलं आणि तिच्या घरी जेवणासाठी मी गेलो होतो. कारण की आता चांगलीच आमची मैत्री झाली होती. तिचं घर खूपच जुन्या पद्धतीचं होतं. घरामध्ये दोन रूम होत्या. एका बाजूला स्वयंपाक करायची आणि एका बाजूला एक वेगळी रूम होती. त्याच्यामध्येच सरपण ठेवलं होतं. एका बाजूला कपडे होते आणि खाट होते. खाटोवरती तिची म्हातारी आई बसलेली होती. तिला मात्र मी जाणवलं नाही. आता ती झोपी गेली होती. लवकरच जेवण करून झोपत असेल असं मला वाटलं. या ना, तुमचीच आहो वाट बघत होती. किती उशीर झाला. तिने जेवण गरम केलं चुलीवर आणि मला दिलं. माझ्यासमोरच ती बसली होती. नेहमीपेक्षा आज मात्र खूपच सुंदर आणि खूपच देखणी दिसत होती. अगदी पाहून माझं मन अगदी धगधग करेल असंच दिसत होती. कारण की तिने त्या गुलाबी साडीमधून तिचं सौंदर्य अगदीच उठून दिसत होतं. मी मात्र स्वतःला सावरलं. मी म्हटलं, तुम्ही पण घ्या जेवायला. तिने म्हटली हो. तिने मला जेवण वाढलं आणि आम्ही जेवण करून मस्तपैकी गप्पा मारत होतो. मला मात्र घरी जाऊच वाटत नव्हतं. तिच्या घरामध्येच मला आज खूप करमू लागलं होतं. का माहीत, मात्र माझं मन इथे चांगलंच रमलं होतं. माझं घर ह्याच्यापेक्षा खूपच चांगलं होतं. जणू काही एखादा बंगलाच असंच होतं. पण त्या घरातल्यापेक्षा इथे सारवलेल्या ह्या घरात माझं मन चांगलंच रमलं होतं. कारण की माझ्या जोडीला ती शोभा होती. आता तिला मी मनातली गोष्ट कशी बोलू तेच मला समजत नव्हतं. मला चांगलीच ती आवडली होती. मी मात्र शांतच होतो. माझ्या कडेला येऊन ती बसली आणि म्हटली, काय हो, तुम्ही एवढा आता शांत शांत का? मी म्हटलं, काही नाही. त्यावेळेस मी म्हटलं, तुला असं नाही का वाटत की नवऱ्याच्या घरी नांदायला जावं आणि नवरा असल्यावर किती सुख असतं ना, तू एवढीच एकटीच राहते. त्यावेळेस ती म्हटली, आता नाही वाटत काय? सुरुवातीला वाटायचं एकटं असल्यामुळे, पण आता सवय झाली हो.
तेव्हा बोलता बोलता ती मला म्हणाली, आणि तू कधी लग्न करतोय? आहे की नाही कोणी एखादी मैत्रीण? मी म्हटलं आहे की. मी असं म्हणताच तिचा चेहराच पडला आणि त्यावेळेस ती म्हटली, कोण आहे? खूप सुंदर आहे का? त्यावेळेस मी म्हटलं हो, खूपच सुंदर आणि खूप देखणी दिसते. मला तिच्याशिवाय अजिबात करमत नाही. कधी एकदा तिला पाहतोय असंच होतं मला. असं वाटतं की रोज तिच्या जवळ जावं. हे ऐकल्यानंतर मात्र तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. ती मला म्हटली की बर. मी म्हणालो की तुला बघायचे आहे का? मी म्हटलं असं तर ती म्हटली की नको, राहू दे. ती नको नकोच म्हणत होती. मी म्हटलं की अगं बघ ना. तरी शेवटी ती म्हटली की दाव. त्यावेळेस ती म्हटली, कोण आहे ती नक्की? मी म्हणालो कोण आहे म्हणजे तूच आहे ती. हे ऐकून ती आश्चर्यचकित झाली. म्हटली, काय म्हणतोय? मी म्हटलं हो, मला तूच आवडती. असं वाटतं की कायम तुझ्याजवळ बसावं आणि तुला खूप प्रेम करावं. हे ऐकल्यानंतर ती मात्र आश्चर्यचकित झाली आणि मला मात्र तेच पाहिजे होतं. तिने मला म्हटली की हे नाही बरोबर, तुझ्या घरच्यांना कळालं तर काय होईल? माझं लग्न झालेलं आहे आणि तू अजून बिना लग्नाचाच आहे, तर त्याच्यात काय झालं? जर एखाद्या व्यक्तीवर आपण प्रेम करत असलो तर ती व्यक्ती कशी आहे ना, रंग रूप काहीसुद्धा पाहत नाहीत. प्रेम महत्त्वाचं आहे. मला तुझ्याकडे आल्यानंतर खूप सुख भेटतं आणि मन शांत होतं. मला फक्त तूच हवी आहेस. हे ऐकल्यानंतर ती स्तब्ध होती. हळूच मी जवळ गेलो आणि म्हटलं की माझी होशील ना? त्यावेळेस ती पण शांत होती. तिला काय बोलावं ते समजत नव्हतं. तिच्या तोंडून शब्दसुद्धा फुटत नव्हते. मी तिच्याजवळ गेलो आणि हात हातात घेतला आणि म्हटलं की मी तुला काही कमी पडून देणार नाही. तुझ्या आयुष्यातली कमतरता मी भरून काढेन. मी असं म्हणत होतो, ती लाजत होती. जवळ मी गेलो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले. त्यावेळेस मात्र तिची अवस्था पाहण्यासारखी होती. तिला मी जवळ घेतलं. सुरुवातीला नको म्हणणारी आता मात्र मला घट्ट मिठी मारून माझ्या सुखामध्ये सुख शोधत होती. रात्रभर आमच्या प्रेमाची ती रात्र चांगलीच फुलत गेली आणि मला तिने चांगलं सुख दिलं. माझ्या पण आयुष्यात असलेल्या एका चांगल्या मैत्रिणीची, एका मित्राची तिने सर भरून काढली. रोज मी आता त्या त्या बाईकडे जाऊ लागलो आणि माझा एकांत घालवू लागलो. मी चांगलंच तिच्याकडून सुख घेऊ लागलो. दोघं आम्ही एक झालो. पण तिथून पुढे आमची भेट मात्र नियमितपणे होत गेली. आज ह्या गोष्टीला बरेच महिने झाले. मात्र रोज तिच्याकडून सुख घ्यायला आणि आनंद घ्यायला एक वेगळाच स्वर्ग मला मिळतो. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.